बघू शकता मित्रांनो, आमच्या गावातील पाणी खूप आलेलं आहे. इथं खूप पाणी वाहत आहे.
हे आमच्या गावची पूर परिस्थिती.
हा.
मोकार पाणी झालंय आमच्या गावामध्ये.
मोकार पाणी झालंय, तळा तुटायची परिस्थिती झाली. ही बघा, अरे पाण्यातून गाडी चाललेली आहे. पाणी पाणी झालेलं आहे इकडे.
आणि अतिवृष्टीमुळे खूप त्रास होतोय लोकांना हागण्यासाठी.
हा, आमच्या 3 टनाच्या बॅगी होऊन गेल्या.
हा, हे रोजगार सेवा
<laughs> रोजगार सेवक कुठे आहे?
वाईट परिस्थिती म्हणा, होऊन जायची परिस्थिती आहे. वजन त्यांचं 35 किलो आहे.
रोजगार 35 किलो वजन आहे, कळणार सुद्धा नाही होऊन गेले तरी. सापडाव कुठं असं होईल का? अरे घरी शेणखत कोणाचं होऊन आलं? ह्युमिक तयार हो राहिले ह्युमिक.
खरं.
हे बघा, आमचे बंधू ब्लॉग काढत आहे. ते यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे श्री आपलं कृष्णा गायधनी ब्लॉगिंग. अरे नळी सुद्धा होऊन गेली, जिओची नळी सुद्धा होऊन गेली. भैया, अय भैया, जिओची नळी, जिओची नळी.
अरे बाप झाला होता. अरे, पण कोणी कापून दाखवली का माझ्या बाबा? इतक्या ठिकाणी पडेल, पण कोणी दाखवलं?
काय म्हणतो तू? अरे भाऊ,
हा,
सगळं टाकेल त्यात.
विहिरीमध्ये ओळखाणं तर पाहिजे की बोरमध्ये कळत नाही ना, विहिरीमध्ये कळत नाही.
बोर मध्ये.
काय 2-4 हजार घेतलं एवढा मा हा काय काय झाली आहे?
अरे तसं नाही, नळीला भारी, नळीला भारी, तशी नळी भेटत नाही. आपल्याला बंडल न्यायचं आहे ना. अय, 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 अय. कोण रे?
माझ्यावर स्पेशल पाऊस बनवायचं सांगतोय का?
हा, असं
हा, खालून पण एवढा आहे पोट नाही लागत, खालून पाय पातळ लागणार
पाणी पाणी लुटून लुटून म्हणा. नाही, पाय लोटून लोटून थकून जाईल पाय.
चवडी दुखती.
हा.
आमच्या गावचे रोजगार सेवक
नाही, भावी भावी रोजगार सेवक बीपी आला. कोण बीपी? हे आमच्या गावचे भावी रोजगार सेवक वाहून जाशान बरं का, 35 किलो वजन घेऊन.
हे आमच्या गावचे लोचा किंग आले.
लोचा किंग लोचा.
लोचा.
अरे गाडी सकाळी बंद होईल एकदा. ए, भैया, माझ्याकडे अर्धी गाडी आता चालले होईल राव. अरे आता लय टाइम बंद पडेल होती गाडी.
ए, लोट ना पुढे, लोट त्याला, लोट ना पुढे त्याला.
हे म्हणजे उतरून घेतो.
ए, ए, नका रे, जाईन वाहून खरंच गाडी.
जाईल गाडी.
लोचा, हे आमचे लोचा गँग.
धुवून काढ तुला. ए, धुवून काढ काढ.
अरे बंद पडत.
झाली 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 झाली, चालू झाली, चालू झाली.
नाही बाहेर लावते ना माझ्या.
लोचा लोचा लोचा. हा, तुम्ही येणार नव्हते ना काय? कसं काय तुम्ही?
नाही ते म्हणलो तुम्ही खेळायला चालले होते.
खेळायला चाललो होतो आम्ही.
मग
मग खेळून आम्ही खेळून परत आलो वापस पाहून.
आम्ही वावरात गेलो.
नाही, आम्ही खेळून पाहून आलो.
नाही माझ्या पाईप जाऊन आले
ये इथं बंडल आला मावाला.
गेलं ते डोळ्याला का कानाला.
अरे मा हे इथं बंडल येईल.
पाहिलं बंडल पाहिलं मी.
हे जीवाचं बंडल येईल मावाला.
गेलं वाचे बंडल.
हा, हे काय हे इथं होता. आमच्या गावचे भावी ब्लॉगर सुद्धा आलेले आहे पाणी पाहायला. नमस्कार यश भाऊ, दोन शब्द तुमचे प्रेमाचे.
दोन शब्द बस.
धन्यवाद. अरे ब्लॉग काढायला येईल तो, येईल का ना?
चालू केली मी आता.